नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी 10th mathematics part 2चं 7th chapter, ज्याचं नाव आहे मेन्सुरेशन. आणि मेन्सुरेशन या चॅप्टरमधला प्रॅक्टिस सेट 7.3 आज आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिस सेट 7.1 आणि प्रॅक्टिस सेट 7.2 वर आपण चर्चा केलेली आहे. आधीच्या व्हिडिओज तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या अगोदरच्या व्हिडिओच्या लिंक आपण तुमच्यासोबत शेअर करूयात. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर नवीन असाल तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुपसुद्धा जॉईन करा. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मेन्सुरेशन इथं चुकून 7.1 दिसतंय, आपल्याला 7.3 कडे जायचंय, तर हे 7.1 आहे. तर आपण थोडंसं मागे जाऊन आपण 7.3 आपल्याला सुरू करायचं आहे, त्याच्यामुळे आपण 7.3 कडे आपली गाडी नेऊयात. बघा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे 7.3, कारण 7.3 मधली बरीच एक्झाम्पल आपल्याला बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात, त्यामुळे 7.3 जो आहे त्याच्याकडे एकदम व्यवस्थित आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला एरिया ऑफ सेक्टर किंवा इतर काही गोष्टी बघा या ठिकाणी आहे. हा झाला आपल्याकडे 7.3 सुरू. तर बघा 7.3 कडे जाण्याच्या अगोदर तीन महत्वाचे आपण फॉर्म्युले सुरुवातीला नीट समजून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये बघा सुरुवातीला लक्षात घ्या, हा माझ्याकडे जर सर्कल असेल तर या सर्कलमध्ये हा जो एवढा पार्ट आपल्याला या ठिकाणी दिसतोय याला आपण म्हणतो एरिया ऑफ, याला सेक्टर म्हणतो, याला आपण म्हणतो सेक्टर. तर या सेक्टरचा एरिया काढायचा एक फॉर्म्युला आहे. बघा एरिया ऑफ सेक्टर, तीन फॉर्म्युले आपल्याला समजून घ्यायचे आहेत. Area of sector, area of sector याचा जो फॉर्म्युला आहे तो theta upon 360 into pi r square. बघा थिटा अपॉन 360 आहे आणि पाय आर स्क्वेअर म्हणजे या सर्कलचा एरिया. तर हे झालं एरिया ऑफ सेक्टरचा फॉर्म्युला हा. त्याच्यानंतर हा इथे एक पार्ट आहे बघा, समजा मी याला म्हटलं ओ ए आणि इथं एक्स आणि बी. आता याच्यामध्ये ए एक्स बी ही एक आर्क आहे. आता याच्यामध्ये पण लक्षात घ्या, हा थिटा म्हणजे काय, हा सेंट्रल अँगल, थिटा म्हणजे सेंट्रल अँगल. आता याच्यामध्ये हा जो पार्ट आहे, हा जो ए बी आहे या ठिकाणी ए एक्स बी आहे, ए एक्स बी हा जो आर्क आहे याला याचा ही आर्क जी आहे तिची लेंथ काढायचा पण एक फॉर्म्युला आहे, लेंथ ऑफ अन आर्क. तो formula length of an arc, okay, length of an arc हा फॉर्म्युला पण सेम आहे, थिटा अपॉन 360, फक्त हे वरचे दोन इथं खाली येतात 2 pi r, theta upon 360 into 2 pi r. दोघांचे फॉर्म्युले तसे बघायला जर गेलं तर सेम आहे, theta upon 360, theta upon 360, फक्त एरियाला काय बाबा पाय आर स्क्वेअर आणि लेंथला काय 2 पाय आर, एवढाच फरक आहे. आता तिसरा एक फॉर्म्युला आहे, जो फॉर्म्युला आहे याचाच आहे, कशाचा, एरिया ऑफ सेक्टरचाच तिसरा फॉर्म्युला आहे, तो पण आपल्याला माहिती पाहिजे. एरिया ऑफ सेक्टर, एरिया ऑफ सेक्टरचा तिसरा फॉर्म्युला काय बाबा, length of an arc, Length of an arc into R upon 2. बघा, लेंथ ऑफ अन आर्क म्हणजे जी आर्क जर तुम्हाला समजा एखाद्या प्रश्नात आर्कची लेंथ दिले आणि रेडियस दिले तर हा फॉर्म्युला, म्हणजे एरिया ऑफ सेक्टरचे आपल्याला दोन फॉर्म्युले मिळतात. पहिला फॉर्म्युला काय बाबा या ठिकाणी theta upon 360 into pi r square आणि दुसरा फॉर्म्युला एरिया ऑफ सेक्टरचा आहे length of an arc into R upon 2. तर ही जी काही प्रॅक्टिस सेट आहे या प्रॅक्टिस सेटसाठी हे तीन फॉर्म्युले महत्वाचे आहेत. त्यामुळे हे जे तीन फॉर्म्युले आहेत हे व्यवस्थित समजून घ्या. या तीन फॉर्म्युलांवर पूर्ण प्रॅक्टिस सेट अवलंबून आहे. ठीक आहे, तर आता आपण पुढच्या क्वेश्चनकडे जाऊयात. आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊयात, या क्वेश्चनकडे. आता या प्रश्नात आपल्याला या ठिकाणी काय दिले ते बघा. प्रश्न नीट वाचायचा आहे आणि त्या अनुषंगाने आपण फॉर्म्युला वापरायचा आहे. इथं दिले radius of the circle is 10 centimetre. चला, r is equal to 10 centimetre मला दिलेला आहे. त्याच्यानंतर measure of an arc of the circle. आता ह्या आर्कचं मेजर दिलं. आता आर्कचं मेजर म्हणजे काय लक्षात घ्या. माझ्याकडे जर हा सर्कल आहे, हा सर्कल नंतर ही जी आर्क आहे, आता ह्या आर्कची लेंथ पण काढता येते आणि मेजर पण काढता येतं. या आर्कचं मेजर आणि या सेंट्रल अँगलचं मेजर सेम असतं. या आर्कचं मेजर जर 54 डिग्री असेल तर याचा सुद्धा मेजर 54. बघा, याचं एक मेजर असू शकतं 54 डिग्री आणि त्याचबरोबर लेंथ पण असू शकते 10 5 काय असेल सेंटीमीटर, ती लेंथ पण असते. मेजर जे आहे ते 54. आता मेजर ऑफ आर्क दिले आपल्याला म्हणजे थिटा दिलाय आपल्याकडे. मेजर म्हणजे थिटा is equal to आपल्याकडे 54 डिग्री दिलेलं आहे. ओके, हा थिटा. त्याच्यानंतर find the area of the associated with arc. बघा, एरिया ऑफ the sector विचारला, एरिया ऑफ सेक्टर. आता बघा आपला फॉर्म्युला सेक्टर, एरिया ऑफ सेक्टरचा फॉर्म्युला मगाशी जो वापरला तोच, theta upon 360 into pi r square. इथं सांगितलं की बाबा पायची जी व्हॅल्यू आहे ती तुम्ही 3.14 घ्या. थिटा किती बाबा 54 आहे, मग इथं लिहिलं 54 upon 360 into pi r square, pi 3.14 into आरचा square, R 10 आहे, 10चा स्क्वेअर किती बाबा 10 इंटू 10. ठीक आहे, आता 54 आणि 360 कितीच्या टेबलमध्ये येतात बाबा, 9ने डिवाइड करू शकतो, 9 किंवा 18ने. 18 3 जा 54 आणि 18 2 जा या ठिकाणी म्हणजे 3/20 आपल्याला आपण या ठिकाणी म्हणू शकतो. 18 3 जा 54 आणि 18 2 जा आपल्याकडे 36 म्हणून इथं 20. किंवा असंही समजा एखाद्याने केलं 54 अपॉन 360, त्यांनी 9ने डिवाइड केलं, 9 6 जा आणि 9 4 जा म्हणजे 40, 6 अपॉन 40 म्हणजे बघा 2 3 जा आणि 2 2 जा, या ठिकाणी 3/20चा आन्सर येतो. कसंही कॅल्क्युलेशन करा आन्सर येईल. आता 3.14 इंटू इथं घेतलं 3.14 इंटू 10 इंटू 10 100. मग या ठिकाणी आपण असं करू 3 इंटू 3.14 इंटू 100 किती झालं 314 डिवायडेड बाय 20. आता या ठिकाणी 314 आणि 20 दोघांना सुद्धा 2 ने तुम्ही डिवाइड करू शकता. याला 2 ने डिवाइड केलं 10, याला 2 ने डिवाइड केलं 157. एकदा चेक करा, 2 ने डिवाइड केलं तर 150, सॉरी 3.314. बघा 2 1 जा 2, 3 2 मधून 2 गेला 1, वरून आला 1, 2 5 जा 10, 11 मधून 10 गेले 1, वरून आले 4 आणि 2 7 जा म्हणजे 157 आपल्याकडे या ठिकाणी येईल. मग एरिया ऑफ सेक्टर माझ्याकडे काय आला बाबा? 3 into 157 upon 10. बघा 3 into 157 upon 10. आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन किती? 3 7 जा 21, इथं आले बघा 157 into 3, 3 7 जा 21, वर आले 2, 3 5 जा 15, 15 आणि 2 किती झाले 16 आणि 17, इथं परत आले आपल्याकडं 1. त्याच्यानंतर 3 1 जा 3, बघा 3 1 जा 3 आणि 1 झाले आपल्याकडं 4, म्हणजे किती आले बाबा 471 अपॉन 10. मग इथं लिहायचं 471 आपण या ठिकाणी 10 लिहू, 471 अपॉन 10. मग आता इथं अपॉन 10, मग 10 ने डिवाइड केलं की झालं 4.71 सेंटीमीटरचा स्क्वेअर. बघा लक्षात घ्या, हा जो एरिया आहे, ज्यावेळेस तुम्ही एरिया काढाल कुठलाही, हा एरिया जो आहे तो नेहमी आपल्याकडे सेंटीमीटरचा स्क्वेअर वगैरे यांनी आपण दाखवतो. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते सोडवू शकतो. फक्त याच्यात एक लक्षात घ्या मित्रांनो, कॅल्क्युलेशनचा जो भाग आहे तो आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, तर कॅल्क्युलेशन जे आहे ते आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी करायचं. फक्त एक आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, इथं फक्त 47.1 येईल, 47 पण नाही, 47.1 सेंटीमीटरचा स्क्वेअर. कॅल्क्युलेशनचा भाग आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कॅल्क्युलेशन करत असताना एकदम आरामात हळूहळू करायचं आहे, कारण या प्रकारचे गणित किंवा या प्रॅक्टिस सेटमधले एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना कॅल्क्युलेशनमध्ये बरीच गडबड होते. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न जो आहे तो बघूयात या ठिकाणी सेकंड नंबरचा. तर जास्तीत जास्त प्रश्न आज आपण बघण्याचा एक प्रयत्न करतोय. ठीक आहे, बघा पुढचा क्वेश्चन आपल्याकडे दिलेला आहे मेजर ऑफ अन आर्क. आता इथं आर्कचं मेजर म्हणजे समजा theta is equal to 80 degree दिलंय, बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला दिलंय and its radius r is equal to 18 centimetre. ठीक आहे, आणि पुढे दिलंय find the length of an arc. आता लेंथ ऑफ अन आर्क आपल्याला काढायचे. मग फॉर्म्युला काय बाबा, length of an arc, length of an arc. ठीक आहे, मग आपला फॉर्म्युला तोच आहे, theta upon 360 into 2 pi r. Length of an आर्कचा formula काय, 2 पाय आर. मग अशी मी फॉर्म्युले लिहून दिलेत, तर ते दोन्ही समजून घ्या. थिटा किती बाबा, 80, तर इथं लिहायचं 80. एकदम सिंपल आहे, फक्त फॉर्म्युला जो आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही बाकी ज्या काही गोष्टी टाकल्या तुम्हाला ज्या दिल्यात तर तुमचा आन्सर ऑटोमॅटिक येणार आहे. थिटा अपॉन 360, इथं लिहायचं 360 म्हणजे थिटाच्या ऐवजी 80 upon 360 into 2 into pi किती बाबा 3.14 इंटू आर किती बाबा 18. झालं. आता हा 0 गेला, 0 गेला. बघा या ठिकाणी जे जे काही कट होईल त्यांना बिंदास कट करा, काय टेन्शन घेऊ नका. 18 1 जा 18, 18 2 जा आपल्याकडे आलं 30, 6. आता त्यानंतर 2 ने 8ला डिवाइड केलं तर 2 4 जा 8 म्हणजे वर आले 4 इंटू आपले हे 2 आणि इंटू 3.14. बघा या ठिकाणी काय झाला विषय, 2 4 जा 8 आणि 2 इंटू 3.14. आता 2 4 2 जा किती झाले बाबा 8, 8 इंटू 3.14. आता हे जे काही मल्टिप्लिकेशन आहे ते करा, 3.14 इंटू 8, 8 4 जा 32, वर आले 3, 8 1 जा 8 आणि 3 झाले 11चे 1, वर आले 8 1, 8 3 जा 24 आणि 1 25, 1 2 घरं सोडून पॉईंट 25.12. मग या ठिकाणी इथं लिहायचं 25.12 सेंटीमीटर. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या, लेंथ ऑफ अन आर्क, आर्कची जर लेंथ आली तर ती सेंटीमीटरमध्ये लिहायचं आणि एरिया ऑफ सेक्टर जो आहे तो सेंटीमीटरचा स्क्वेअर किंवा स्क्वेअर सेंटीमीटर वगैरे आपण लिहितो. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण या क्वेश्चनकडे जाऊ शकतो. आता पुढे जाऊयात, पुढचा क्वेश्चन एकदम सिंपल आहे, फक्त फॉर्म्युला व्यवस्थित वापरायचा, तुमचं उत्तर ऑटोमॅटिकली येणार. बघा पुढचा पॉईंट दिलाय, radius of the sector, sorry radius of sector of the circle is 3.5 centimetre, म्हणजे r is equal to 3.5 centimetre. चला जे दिलंय ते लिहून घ्या. Length of its arc, length of an arc, length of an arc, okay, length of an arc is equal to 2.2 centimetre. आता find the area of the sector. आता सेक्टरचा एरिया काढायचा आहे. मी म्हटलं दोन फॉर्म्युले, इथं थिटा दिलाय का बाबा, इथं थिटा दिलेला नाहीये. मग थिटा दिला नसेल तर area of sector is equal to length of an arc, length of an arc into radius म्हणजे आर अपॉन 2. हा एक फॉर्म्युला मी लिहून दिलाय, दोन फॉर्म्युले आहेत आपल्याकडं सेक्टरचा एरिया काढायचे, तर हा एक फॉर्म्युला आहे. लेंथ ऑफ अन आर्क किती बाबा 2.2 सेंटीमीटर दिले, इंटू रेडियस किती दिले बाबा 3.5 दिलेले आहे आणि डिवायडेड बाय आपला 2. आता 2 ने 2.2 ला डिवाइड करा, बघा डिवाइड करू शकतो, 2 1 जा 2, 0.2 1 जा 2 इंटू 3.5. आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा, 35 इंटू 11 करा. चला 11 5 जा 55, वर आले 5, 11 3 जा 33, 33 प्लस 5 38. किती घरं सोडून पॉईंट, इथं एक पॉईंट, इथं एक नंबर आहे पॉईंट नंतर, इथं पॉईंट नंतर एक नंबर, म्हणजे दोन पॉईंट आपल्याला अलीकडे यायचं आहे, म्हणजे 3.85. किती आला बाबा 3.85 सेंटीमीटरचा स्क्वेअर हा झाला तुमचा एरिया. तर एकदम सिंपल आहे, फक्त फॉर्म्युला लिहिलाय, फक्त फॉर्म्युला. तर तीन एक्झाम्पल जे आहेत हे आताचे, हे तीन एक्झाम्पल्स तीन वेगवेगळ्या फॉर्म्युलांवरती डिपेंड होते, हे आपण बघितलं. आता पुढचा एक एक्झाम्पल आपण बघू, जास्तीत जास्त एक्झाम्पल आज बघण्याचा एक प्रयत्न आपण या ठिकाणी करूयात. बघा पुढचा जो एक्झाम्पल आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय दिलंय, फोर्थ एक्झाम्पलमध्ये radius of the circle is 10 centimetre. आता बघा बरं का, रेडियस किती दिले बाबा 10 सेंटीमीटर, ओके. त्याच्यानंतर सांगितलंय एरिया ऑफ सेक्टर. बघा area of sector, area of sector, area of sector 100 सेंटीमीटरचा square हा झाला एरिया ऑफ सेक्टर. त्याच्यानंतर आपल्याला काय सांगितलंय, find the area of its corresponding major sector.
करस्पॉन्डिंग मेजर सेक्टरचा एरिया म्हणजे मला काय विचारलंय बघा, या ठिकाणी जर आपण एक व्यवस्थित विचार केला, हा सर्कल आहे माझ्याकडं बघा, हा जो सर्कल आहे, आता या सर्कलमध्ये माझ्याकडे समजा हा जो सेक्टर आहे, हा एक सेक्टर आहे बरं, याला आपण एक कलर देऊ व्यवस्थित. हा सेक्टर आहे, या सेक्टरचा एरिया दिलाय आपल्याला. या सेक्टरचा एरिया किती दिलाय बघा, या सेक्टरचा एरिया बघा, एरिया ऑफ the sector हा झाला 100 सेंटीमीटरचा स्क्वेअर. आणि आता मला काय विचारलंय की find the area of its corresponding major circle, major sector. हा जो मेजर सेक्टर म्हणजे हा उरलेला जो भाग आहे तो, याचा एरिया मला काढायचा आहे, जो तुम्हाला ग्रीन मध्ये दिसतोय. आता हा जर मला एरिया काढायचा असेल तर मला काय करावं लागणार, संपूर्ण सर्कलच्या एरियामधून हा छोटासा एरिया ऑफ सेक्टर जो आहे या ठिकाणी हा मायनस करावा लागणार, बरोबर. हा जो रेड आता दिसतो हा पार्ट काय करावा लागणार मला, मायनस करावा लागणार. हा माहिती आहे 100. मग सर्कलचा एरिया काढू, सर्कलच्या एरियामधून या सेक्टरचा एरिया मायनस केला तर मेजर सेक्टरचा एरिया तुम्हाला मिळतो. मग पहिला आपण काय करू, area of circle, area of circle काढू, त्याला आपण A1 म्हणू. एरिया ऑफ सर्कल जो आहे त्याला आपण काय म्हणू, A1 म्हणू. तो आपण या ठिकाणी काढू पाय आर स्क्वेअर. सर्कलच्या एरियाचा फॉर्म्युला पाय आर स्क्वेअर. पायची व्हॅल्यू 3.14 घ्या, आरचा स्क्वेअर, आर 10 आहे, 10चा स्क्वेअर, 3.14 इंटू 10चा स्क्वेअर 100, 100 इंटू 3.14 314 सेंटीमीटरचा स्क्वेअर. हा झाला तुमचा A1. म्हणजे हा कशाचा एरिया झाला, एरिया ऑफ सर्कल. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे area of sector, area of sector जो आहे तो तुम्ही आपण A2 म्हणू. तो किती दिला बाबा, 100 सेंटीमीटरचा स्क्वेअर एरिया ऑफ सेक्टर. ठीक आहे. मग आता मला काय करायचं आहे, area of major sector, area of major sector जो करस्पॉन्डिंग मेजर सेक्टर, करस्पॉन्डिंग major sector तो एरिया आपण या ठिकाणी काढूयात. तो कसा काढणार, A1 minus A2, म्हणजे सर्कलचा एरिया, किंवा डायरेक्ट असं लिहा की area of circle minus area of corresponding minor sector. हा मायनर सेक्टर म्हणतात त्याला, आणि उरलेला तो मेजर सेक्टर. किती, 314 मायनस 100 किती झाले बाबा, 214 स्क्वेअर सेंटीमीटर, किंवा सेंटीमीटरचा स्क्वेअर लिहा, काही लिहा, काही फरक पडत नाही. तर एकदम सिंपल विषय, फक्त फॉर्म्युले नीट समजून घ्यायचे आहेत, त्याचबरोबर प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे, आपण उत्तरापर्यंत पोहोचतोय. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन बघूयात आपण. पुढचा क्वेश्चन आपल्यासमोर आहे, हा बघा हा. तर इथं पाचवा क्वेश्चन जो आहे त्याच्यामध्ये काय दिलं, फिफ्थ नंबरच्या क्वेश्चन मध्ये area of sector of a circle of radius 15, radius 15 दिले बाबा. एक सर्कल आहे ज्याची रेडियस 15 सेंटीमीटर आहे, अशा सर्कलचा जो सेक्टर आहे त्याचा एरिया दिलाय. Area of sector, area of sector बघा, area of sector is equal to 30 सेंटीमीटरचा square. ठीक आहे, हा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. Find the length of the arc of the sector. त्या सेक्टरची जी आर्क आहे बघा, फाइंड the length of, त्या आर्कची लेंथ काढायची, आर्कची लेंथ काढायची, लेंथ ऑफ आर्क. आपल्याला काय करायचं, लेंथ Of an arc, an arc. मग आपण काय करू, असा एक फॉर्म्युला वापरू की ज्याच्यामध्ये रेडियस आहे, की बाबा ज्याच्यामध्ये काय बाबा एरिया ऑफ सेक्टर दिलाय, एरिया ऑफ सेक्टर आहे, रेडियस आहे आणि आर्क आहे. असा फॉर्म्युला आहे की बघा एरिया ऑफ सेक्टरचा हा फॉर्म्युला वापरा. एरिया ऑफ सेक्टर, एरिया of सेक्टरचा formula काय, length of an arc, length of an arc into R upon 2. हा फॉर्म्युला आहे, याचा वापर करू. एरिया ऑफ सेक्टर किती दिला, 30 is equal to length of an arc किती बाबा, length of an arc into radius किती दिलाय बाबा, 15 अपॉन 2. आता या ठिकाणी कॅल्क्युलेशन करून लेंथ ऑफ अन आर्क काढू. मग आपण काय करू, 30 आपल्या जागेवर ठेवू, इंटू हे 2 डिवाइड आहे, इकडे आले वरती, 15 वर आहे, इथं आले 15 खाली आले, बरोबर. आता is equal to आपल्याकडे काय होईल बाबा, length of an arc, length of an arc, बरोबर. मग आता माझ्याकडे लेंथ ऑफ अन आर्क किती झाली बघा, length of an arc is equal to बघा किती येईल या ठिकाणी बघा, 15 1 जा 15, 15 2 जा 30. आता 2 इंटू 2 किती झाले, 2 2 जा 4, म्हणजे लेंथ ऑफ अन आर्क किती बाबा तुमच्याकडे 4 सेंटीमीटर, बरोबर का. Find the length of an arc 4 centimetre. तर अशा प्रकारे कॅल्क्युलेट करता येईल. म्हणजे काही काही प्रश्न जे आहेत ते एवढेसे छोटे असतात, पण आपण जास्त गंभीर घ्यायचं नाही, एकदम सिंपल सिंपल प्रश्न असतात, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. बघा पुढचा एक क्वेश्चन बघू 6 नंबरचा. याच्यात बरेचसे क्वेश्चन्स आहेत या प्रॅक्टिस सेटमध्ये तसं बघायला गेलं तर. आता या क्वेश्चनमध्ये बघा बऱ्याचशा गोष्टी आहेत. पहिली काय, in the figure radius of the circle is 7 centimetre. हा जो सर्कल आहे त्याची रेडियस मला दिले 7 सेंटीमीटर, ठीक आहे. पहिली गोष्ट find the area of circle, म्हणजे सर्कलचा एरिया काढायचा आहे. त्याचबरोबर एरिया ऑफ OMBN, OMBN म्हणजे हा जो सेक्टर आहे त्याचा एरिया काढायचा आहे. आणि area of sector OMCN, OMCN म्हणजे हा मेजर सेक्टर, म्हणजे मेजर आणि मायनर दोन्ही सेक्टर काढायचे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. चला मी पहिल्या मुद्द्याकडे जातो. पहिला प्रश्न एरिया ऑफ सर्कल, त्याला आपण म्हणू A1, ठीक आहे, एरिया ऑफ सर्कलच म्हणू. चला is equal to काय बाबा, पाय आर स्क्वेअर फॉर्म्युला. पायची जी व्हॅल्यू आहे, पायची व्हॅल्यू चला आपण 22/7 घेऊ, इंटू आरचा स्क्वेअर, आर 7 आहे, आरची व्हॅल्यू मला किती दिली बाबा इथं 7 आहे, radius of the circle 7, 7 into 7, मग 7 7 गेले, 22 7 जा किती झाले 154 सेंटीमीटरचा स्क्वेअर. हा काय झाला बाबा तुमचा एरिया ऑफ सर्कल. चला पहिला पॉईंट झाला एरिया ऑफ सर्कल. दुसरा मुद्दा area of sector OMBN, OMBN याचा एरिया काढायचा. माझ्याकडे काय फॉर्म्युला आता OMBN, आता ह्या सेक्टरचा फॉर्म्युला काय बाबा एरियाचा, थिटा अपॉन 360, मगाशी आपण बघितलं theta upon 360 into pi r square हा आपला फॉर्म्युला. थिटा किती बाबा 60 आहे, अपॉन 360 बरोबर. Theta 60 upon 360 into pi r square. पायची value 22 upon 7, आरचा square म्हणजे 7 इंटू 7. आता काय काय कट होईल बघा, 6 1 जा 6, 6 6 जा 36, हा 7 गेला आणि हा 7 गेला. मग आता आपल्याकडे राहिलं काय बघा, राहिलं आपल्याकडे 22 इंटू 7 154 आणि डिवायडेड बाय 6, एवढंच राहिलं ना. वर आले 22 इंटू 7 154 4 अपॉन 6. आता इथं डिवाइड करून बघा काय आन्सर येते. 6ने डिवाइड करा 154ला, 6 2 जा 12, 15 मधून 12 गेले 3, वरून आले 4, 6 5 जा आपल्याकडे किती झाले बा 50, 30, 6 5 जा 30. आता 34 मधून 30 गेले 4 आले, इथं दिला पॉईंट 1 4, 6 6 जा 36, परत 6 6 जा 36, 6 6 जा 36. मग या ठिकाणी आपण काय करणार बाबा, 25.66च्या ऐवजी 25.67 घेणार, बरोबर. 67 सेंटीमीटरचा स्क्वेअर किंवा स्क्वेअर सेंटीमीटर. हा काय झाला बाबा तुमचा एरिया ऑफ OMBN. आता OMCN हा एरिया, या सेक्टरचा एरिया काढण्यासाठी काय करायचं, सर्कलच्या एरियामधून हा एरिया मायनस करायचा, बरोबर. मग आता area of OMCN is equal to area of circle, area of circle minus area of OMBN. ठीक आहे, एरिया ऑफ सर्कलच्या एरियामधून हा छोटासा एरिया मायनस करायचा. एरिया ऑफ सर्कल किती बाबा, 157, 157 मायनस 25.67. आता हे मायनस करा बघा, 150 बघा या ठिकाणी असं कॅल्क्युलेशन करा, 157 25 पॉईंट आपल्याकडे आला 67, हे दोन झिरो इकडे घेतले. आता बघा 10 मधून 7 जात, 10 मधून 7 गेले आपल्याकडे 3, इथे एक पॉईंट घेतला. परत 10 मधून 7 गेले 3, इथे एक पॉईंट घेतला. 7 मधून 6 गेले 1, ओके, आणि 5 मधून 2 गेले आपल्याकडे आलं 3, आणि इथं 131.33 अशा प्रकारे आपल्याकडं जरा आन्सर येईल. तर थोडंसं एकदा चेक करू आपण, कुठेतरी आपला 130 एकदा चेक करू. 5 7 मधून, हां 7 मधून आपल्याकडं 25 पॉईंट एकंदरीत बरोबर 25.7 बरोबर आहे. या ठिकाणी एकदा चेक करा परत. 7 मधून आपल्याकडं 157 आहे, सॉरी 154 आहे, चुकून मी 157 घेतले तर त्याच्यामुळे थोडंसं गडबड झाली. 154 आहे बरं का आपल्याकडं, 154, 154 मायनस 66.7 आणि त्याच्या आणि सॉरी 154 मायनस 25.67. ठीक आहे, हे दोन झिरो घेतले. 10 मधून 7 गेले 3, इथं आला 1. परत 10 मधून 6 आणि 1 7 गेले 3, इथं आला 1. आता आपल्याकडं 4 मधून 5 आणि 1 6 जात नाही, मग 14 मधून 6 गेले 8, इथं आला 1. 5 मधून 2 गेले 3 गेले 2, 128.33. किती आला बाबा, 128.33 सेंटीमीटरचा स्क्वेअर. तर अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन करू शकतो. एकदा लक्षात घ्या, पूर्ण गणित सोडवल्यानंतर एकदा चेक करा कॅल्क्युलेशन, एकदा सगळे कॅल्क्युलेशन चेक करणं गरजेचं आहे या प्रकारच्या क्वेश्चनमध्ये. ठीक आहे, आता याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पुढे जाऊया. ठीक आहे, येस, ओके. तर बघा आणखी 6 क्वेश्चन्स झाले. पुढचा एक क्वेश्चन बघू आपण. यानंतर बघा हा एक क्वेश्चन आहे ज्याच्यामध्ये आपल्याला काय दिलं या क्वेश्चनमध्ये बघा नीट समजून घ्या की इन फिगर या डायग्राममध्ये radius of a circle is 3.4 centimetre. बघा रेडियस आपल्याला याच्यामध्ये दिलाय, radius of circle is equal to 3.4 centimetre. Okay, त्याच्यानंतर आपल्याला दिलाय and perimeter of a sector, जो सेक्टर आहे त्या सेक्टरची पेरिमीटर, पेरिमीटर ऑफ अ sector बघा, पेरिमीटर ऑफ सेक्टर आपण त्याला पी म्हणू. ही जी पेरिमीटर ऑफ सेक्टर दिलेली आहे ती आपल्याला दिलेली आहे किती, 12.8 centimetre. Find area of PABC, PABC हा जो एरिया याचा काढायचा. आता पेरिमीटर ऑफ सेक्टर बघा, आता याच्यामध्ये लक्षात घ्या पेरिमीटर ऑफ सेक्टर म्हणजे काय. आता हा जो सेक्टर आहे त्याचा पेरिमीटर काय, PA plus PC plus ABC, बरोबर ना. काय येईल बाबा, PA plus PC plus arc ABC, arc ABC ची length is equal to 12.8 centimetre. Okay, आता PA म्हणजे तुमची रेडियस 3.4 आहे आणि PC पण रेडियस 3.4. मग इथं आपण करू 3.4 plus, sorry 3.4 plus 3.4 plus length of an arc, length of an arc. Okay, म्हणजे ही जी आर्क आहे तिची लेंथ, बरोबर ना. ही जी सेक्टर आहे पेरिमीटर ऑफ सेक्टर म्हणजे काय बाबा, PA plus PC plus ABC arc. Okay, म्हणजे 3.44 प्लस इथं परत 14 लिहिलं गडबडीत, plus 3.4 plus length of an arc is equal to 12.8 centimetre. ठीक आहे, आता 3.4 plus 3.4 6.8 plus length of an arc, length of an arc is equal to 12.8 centimetre. मग आपल्याकडे लेंथ ऑफ अन आर्क काय झालं, length of an arc is equal to 12.8 minus 6.8. 12.8 मधून 6.8 गेलं किती आलं, length of an arc is equal to 6 centimetre. आता आर्कची लेंथ आली मला 6 सेंटीमीटर, बरोबर. लेंथ ऑफ अन आर्क काढली, आता मला हा एरिया काढायचा आहे, बरोबर, एरिया काढायचा आहे, एरिया ऑफ PABC. बघा सेक्टरचा एरिया काढताना एक फॉर्म्युला आहे, मला रेडियस दिले आणि लेंथ ऑफ अन आर्क दिले तर फॉर्म्युला असतो length of an arc Length of an arc is equal into sorry, sector is equal to length of arc into radius upon 2. Length of an arc 6 आहे, रेडियस किती 3.14 नाही 3.4 आहे बरं का, मी मगाशी पण 14 याच्यामुळे गडबड झाली, 3.4 आणि अपॉन काय बाबा 2. आता 2 ने याला डिवाइड केलं, 2 1 जा 2, 2 3 जा 6, म्हणजे किती आलं 3 इंटू 3.4. आता हे कॅल्क्युलेशन करा, 3 4 जा 12, हातच्याला आला 1, 3 3 जा 9 आणि 1 किती झाला 10, 10.2 सेंटीमीटरचा स्क्वेअर. हे झालं तुमचं आन्सर. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला इथं 10.2 सेंटीमीटरचा स्क्वेअर उत्तर येईल 7 नंबरचा क्वेश्चन. ठीक आहे, तर मित्रांनो बघा ह्या प्रॅक्टिस सेटमध्ये जर आपण बघितलं तर साधारणतः 13च्या आसपास क्वेश्चन आहे आणि त्या 13 मधले आज आपण 7 क्वेश्चन बघितलेत. उरलेले जे काही 6 क्वेश्चन्स आहेत तर ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघूयात आणि उद्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब करून काय उपयोग नाही, त्याच्या बाजूचं बेलचं बटन सुद्धा दाबा जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.